मध्यवर्ती सहकारी बँकेचे संजय इंगोले यांचा केक कापून व शॉल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवस साजरा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील पिंपरी दुर्ग येथील प्रतिष्ठित नागरिक तथा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा राळेगाव येथील जबाबदार लेखापाल, सर्वांशी मिळून मिसळून वागणारे, सतत बँकेच्या हितासाठी शेतकरी शेतमजुरांची कामे अतिशय प्रेमळपणे बोलून करणारे एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व म्हणून संजय इंगोले यांचा वाढदिवस खरेदी विक्री संघाच्या कार्यालयात केक कापून व शॉल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन साजरा करण्यात आला. यावेळी खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष मिलिंद इंगोले, रावेरी ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राळेगाव तालुका अध्यक्ष राजेंद्र तेलंगे, रावेरी येथील उपसरपंच गजानन झोटिंग, खरेदी विक्री संघाचे संचालक श्रावणसिंग वडतेसर, रावेरी येथील प्रतिष्ठित नागरिक प्रवीण देशमुख, खरेदी विक्री संघाचे कर्मचारी गणेश हिवरकर, अवधूत शेराम, रोशन शिवरकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम अतिशय आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.